महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळामार्फत कापड खरेदी करण्याची सपा आमदार रईस शेख यांची मागणी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून 40,60,000 विद्यार्थ्यांना मोफत गणवेश योजनेसाठी कापड खरेदीबाबत शालेय शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेल्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या वतीने 138 कोटी रुपयांचे नुकतेच टेंडर काढले आहे. या टेंडरमध्ये गुजरात व राजस्थानच्या कापड उत्पादकांना अनुकूल अशा अटी व शर्ती टाकण्यात आल्या आहेत, असा आरोप समाजवादी पक्षाचे भिवंडीचे आमदार रईस शेख यांनी केला आहे. सदर टेंडर प्रक्रिया रद्द करावी आणि महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळामार्फत कापड खरेदी करावी, अशी मागणी आमदार शेख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात आमदार शेख म्हणतात की, या योजनेसाठी 1 कोटी 20 लाख मीटर कापड खरेदीचे टेंडर काढण्यात आले आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत सदर टेंडर भरण्यात येणार आहे. देशातील निम्मे म्हणजे 13 लाख यंत्रमाग महाराष्ट्रात, त्यातही बहुतांश भिवंडीमध्ये आहेत. मात्र या योजनेसाठी गुजरात व राजस्थानच्या कापड उत्पादकांकडून शालेय शिक्षण विभाग कापड खरेदी करू इच्छित आहे. त्यावेळी महाराष्ट्राचे यंत्रमागधारक या बोलीपासून दूर राहतील, अशी व्यवस्था या टेंडरमध्ये करण्यात आलेली आहे. कापड खरेदीच्या टेंडरमध्ये भाग घेऊ इच्छिणाऱ्या कापड उत्पादकांची प्रतिदिन 1 लाख मीटर उत्पादकता असावी. 3 वर्षातील उलाढाल 55 लाखापेक्षा अधिक असावी. एका वेळचा पुरवठा किमान 60 लाखाचा असावा. अशा अटी शर्ती टाकून राज्यातील यंत्रमागधारक मोफत गणवेश योजनेच्या टेंडरमधून बाद कसे होतील, असे षडयंत्र टेंडरमध्ये रचण्यात आलेले आहे, असा दावा आमदार रईस शेख यांनी केला. मोफत गणवेश टेंडरसाठी टेंडर पूर्व बैठक 2 फेब्रुवारी रोजी शिक्षण परिषदेच्या मुंबई कार्यालयात झाली. या परिषदेला गुजरात तसेच राजस्थानातील व्यापाऱ्यांबरोबर मोजकेच स्थानिक व्यापारी उपस्थित होते. त्यामुळे टेंडर कुणाला द्यायचे हे आधीच ठरवून त्यानुसार नियोजन केल्याचे दिसून येत असल्याचे आमदार शेख पत्रात म्हणतात. राज्यात 13 लाख यंत्रमागधारक आहेत. त्यामध्ये 35 लाख रोजगार असून शेतीनंतर राज्याला सर्वाधिक रोजगार पुरवणारे यंत्रमाग क्षेत्र आहे. वस्त्रोद्योग विभागाने वर्ष 2023चे नवे वस्त्रोद्योग धोरण नुकतेच जाहीर केले आहे. त्यामध्ये यंत्रमाग क्षेत्राला संधी देण्याची शासनाने हमी दिली असल्याची आठवण आमदार शेख यांनी पत्रात दिली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.